या मध्ये झाली त्या पक्षाची अधिकृत सभा पदा त्यांच्या पक्षाच्या अधिकृत पदाधिकाऱ्याने घेतली काय काय भाषा वापरली तुम्ही ऐकलीत बघितलत अशी भाषा कुठल्या तरी राजकीय पक्षानं राजकीय फुडाराने जगामध्ये कधी वापरली असेल देशामध्ये कधी वापरली असेल तुमच्या माझ्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी भाषा कोणी वापरलेली नाही जी भाषा मी आक्रमक आहे मी जहाल आहे पण माझ्या भाषेचा कधी स्तर मी कधी घालाव घालव दिला नाही त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करणार नाही करणार नाही पण मला एकच त्या विश्वगुरु पक्षाला फक्त एवढंच सांगायचं आहे की अधिकृत पक्षाच्या व्यासपीठावरून वापरलेली भाषा आणि ती ज्यावेळा भाषा वापरली जात होती त्या व्यासपीठावर बसलेले आणि समोर बसलेले टाळ्या वाजत होते काही लोक फिदी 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 हसत होती कोणता पक्ष जो पक्ष सभ्याने होत म्हणून सांगतो जो पक्ष साधन सुचितीच्या गोष्टी सांगतो जो पक्ष आम्ही सुसंहुदाय म्हणून सांगतो जो पक्ष आम्ही आया बहिणींचा आदर करतो म्हणून सांगतो त्या पक्षाच्या व्यासपीठावरून अशा प्रकारची भाषा वापरली गेली मनामध्ये प्रचंड वेदना आहेत पण त्याबद्दल मी या ठिकाणी भाष्य करणार नाही भाष्य अजिबात करणार नाही मला फक्त एवढंच टाळ्या वाजवणार नाही फिधी फिधी करणार नाही एवढंच सांगायचं आहे त्यानंतर त्या भारतीय जनता पक्षाच्या तालुका प्रमुखाची तालुका अध्यक्षाची मी मुलाखत वाचली त्यानंतर जिल्हाध्यक्षाची मुलाखत वाचली आणि बघितली आणि त्या नंतर नेते शीर्षस्त नेत्यांची सुद्धा मुलाखत बघितली आणि वाचली सगळ्यांनी त्या वाक्याचं भाषण मान्य केलेलं आहे हे आमच्या पक्षाचं भाषण आहे म्हणून सांगितलेलं आहे आणि म्हणून मला एकच नम्रपणे सर्वांना सांगायचं आहे खर तर उद्धव साहेबांना ते आवडणार नाही आवडत नाही तो बॅनर तो फोटो ते भाषण सगळ्याच परफ रेकॉर्डिंग करून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महिलांचे मेळावे घेऊन ते भाषण दाखवण्याचा माझा मनोदेह होता पण उद्धव साहेब तुम्ही सुसंस्कृतात तुम्ही मान्यता देणार नाही अख्ख्या देशामध्ये अख्ख्या राज्यामध्ये प्रश्न विचारणार होतो की हाच का तो सभ्य पक्ष हाच का तो सोजवळ पक्ष हाच का तो सुसंस्कृत पक्ष अशा प्रकारची भाषा वापरतो पण मला एवढंच फिदी, फिदी करणार सांगायचंय की त्या दिवशी त्या व्यासपीठावरून एक घोडा नाचवला गेला एक घोडा नाचवला गेला तो घोडा माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला उद्धव साहेब माझी आई स्वर्गवासी होऊन दहा वर्ष झाली माझी आई हयात नाही माझी आई हयात नाही आणि म्हणून ज्याने कोणी फिदीफिदी हसत होते त्यानी तो घोडा इथंच ठेवावा जाना जाना पाहिजे जेव्हा जेव्हा पाहिजे ज्या ज्या वेळेला पाहिजे जितक्या जितक्या वेळेला पाहिजे त्या वेळेला तो घोडा नाचवावा जरूर नाचवावा आणि तो घोडा फक्त फिधी फिधी असू नका तर जेवढं पाहिजे तेवढं सेलिब्रेशन करून घ्या कारण माझी हा आई हयातच नाही त्यामुळे तुमचा घोडा तुमच्याकडेच राहू द्या आणि आनंद व्यक्त करा माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि म्हणून बांधवांना भगिनीनो उद्धव साहेबांना तुमच्या वतीनं शब्द मी देतोय उद्धव साहेब तुम्ही उन्हा तानातून फिरताय हा हा आपल्यावर वर, प्रेम करणार आहे आणि आम्हाला सुद्धा कार्यकर्ता म्हणून सातत्यानं आमच्या शब्दाला मान देणार आहे मी तुम्हाला आज सांगतो उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आनंदराव गीते हे उमेदवार नक्कीच केलेले आहात ते इकडे आनंदराव गीते आणि तिकडे विनायक राऊत हे दोन मा आमचे नेते हे दिल्लीमध्ये पोहोचवण्याकरता आम्ही जीवाचा रान केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द तुम्हाला देतो यानंतर तुम्ही इकडे येऊन कष्ट घेण्याची गरज नाही विजयाची मिरवणूक अध्यामध्ये येऊ नका तिकडे माझ्याकडे उत्तर आपण विदर्भ दिलेला पूर्व विदर्भ ती एक रामचेट्टी जागा मी सारखी मागतोय तिथे जाऊन मेहनत करेन तुम्ही ही मेहनत करत असताना मला अड घातली साहेब की भास्करराव तुमची मला गरज इकडे महाराष्ट्रामध्ये कुठं लागेल साहेब विदर्भ सांभाळेन तिथेही आपला आता एकही आमदार नाही चार सहा आमदार मी तुमच्या पाठीमागं उभे करेन आणि महाराष्ट्रामध्ये जिथे जिथं काम सांगाल तिथे तिथे काम करू कारण हा मतदारसंघ हा पूर्णपणे तुमच्या विचारांचा शिवसेनेच्या विचारांचा गद्दारीच्या विरोधात गद्दारीच्या विरोधात पेटून उठलेला हा मतदारसंघ आहे त्यामुळे हा मतदारसंघ फक्त निवडणुकीची वाट बघतोय गद्दारांना गाडल्याशिवाय हा मतदारसंघ राहणार नाही हा शब्द आपल्याला जातो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र